नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे स्पेशल पाहुणे आलेले आहेत, अ, गट्टाणी काका, जे सीताफळ महासंघाचे अध्यक्ष आहेत. त्यांनी आमचं पूर्ण शेत पाहिलं, तर त्यांचा एक फीडबॅक घेऊया आणि त्यांच्या त्यांच्याकडून शेतकऱ्यांना काय मेसेज आहे तो ऐकूया. नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार. आज अ, मुक्ता जोशी यांच्या शेतावर येण्याचा योग आला आणि त्यांचा पूर्ण फार्म आम्ही फिरून पाहिला, सर्व पिकं पाहिले. त्यांचं नैसर्गिक शेतीचं जे एक मॉडेल त्यांनी उभं केलेलं आहे ते अत्यंत प्रेरणादायी आहे. परंतु आपण एकट्याने केल्यापेक्षा आपण जर समूहामध्ये केलं आणि त्याचं विक्री व्यवस्थापन जर समूहामध्ये केलं तर निश्चित सध्याच्या या काळामध्ये रसायनमुक्त, केमिकलमुक्त असं धान्य मिळत नाही, असे कोणती वस्तू मिळत नाही. तर त्याच्यासाठी हे एक अत्यंत उत्कृष्ट उपयुक्त असं मॉडेल आहे आणि याचा प्रचार प्रसार मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे. त्याचे सेंद्रिय घटक जे आहेत आणि केमिकल फ्री जे आहेत, धान्य असेल, कोंबडीचे अंडी असतील, इतर काही वस्तू असतील, त्याचा उपयोग आपण जास्तीत जास्त केला पाहिजे. अनेक लोकांनी हे करावं आणि समूहामध्ये त्याचं विक्री व्यवस्थापन व्हावं असं माझं मत आहे.
गट्टाणी काका, अ, तुमचा जो समूह आहे अ, अ, ह्याचा सीताफळाचा, त्याच्याबद्दल थोडक्यात सांगा ना.
होय. सीताफळाची लागवड, जसं सीताफळ हे दुर्लक्षित पीक आहे. इनफॅक्ट दोन हजार सातपर्यंत सीताफळाला फळ म्हणून सुद्धा मान्यता नव्हती. शासनाच्या फळ फलोद्यान योजनेमध्ये सीताफळाचा समावेशही नव्हता. दोन हजार तीनमध्ये सीताफळ उत्पादकांची आपण संघटना बांधली. दोन हजार पाचमध्ये हा संघ रजिस्टर केला आणि दोन हजार सातमध्ये सासवडच्या परिषदेमध्ये श्री अजितदादा पवार यांना आपण पाहुणे म्हणून बोलवलं होतं. त्यावेळेस सीताफळाची महिमा पण त्यांना सर्वांना दाखवली. सासवड हे माहेरघर आहे सीताफळाचं. आणि दोन हजार सातमध्ये सीताफळ हे फलोत्पादन योजनेमध्ये आलेलं आहे. नंतर आपण फळपीक विमा योजनेमध्ये सुद्धा प्रयत्न केला आहे. आज महाराष्ट्रामध्ये सीताफळाखाली रेग्युलर ज्या बागा आहेत त्याचं क्षेत्रफळ जे आहे ते एक लाख हेक्टरपेक्षा जास्त आहे. निसर्गात कदाचित याच्यापेक्षा जास्त क्षेत्रफळ असू शकते, त्याची मोजणी कुठे नाही आहे. हे नाशवंत पीक आहे, याला यशवंत करण्यासाठी आपण संघामार्फत प्रयत्न केलेत. सीताफळ प्रक्रिया उद्योग आपण उभे केलेत. महाराष्ट्रामध्ये नव्वदपेक्षा जास्त सीताफळ प्रक्रिया उद्योग आपण निर्माण केलेत. आपण सध्या गर काढतो आहे. घरापासून आईस्क्रीम, सीताफळ बासुंदी, सीताफळ शेक याच्यामध्ये उपयोग होतो. परंतु सीताफळाला आपण डिहायड्रेट करू शकलो नाही, कारण की हे पीक असं विचित्र पीक आहे की याला पस्तीस डिग्री सेंटीग्रेडपेक्षा जर जास्त तापमान दिलं तर हे बिटर होतं, ब्राऊन होतं, खाण्यायोग्य राहत नाही. त्यासाठी आपले प्रयत्न चालू आहेत, अजून तरी आम्हाला यश आलेलं नाही आहे. आणि प्रक्रियामध्ये निव्वळ सीताफळाची प्रक्रिया केंद्र जर उभं केलं तर ते लॉसमध्ये जातं, ते सक्षम राहत नाही, कारण की सीताफळाचा सीझन पस्तीस ते चाळीस दिवसाचा असतो.
त्यामुळे सीताफळाला जोडून जांभूळ, पेरू, आंबा आणि इतर काही आपण जर प्रक्रिया करू शकलो तर निश्चित असं युनिट हे उपयुक्त होऊ शकतं. याचं एक मॉडेल आम्ही अकोला येथे हॉर्टीफ्रेश कंपनीच्या नावाने उभं केलेलं आहे.
ओके. आणि अ, शेतकऱ्यांना येऊन पाहायचं असेल तर तुमचा नंबर देऊ शकतो का व्हिडिओमध्ये मी?
होय होय, आम्ही देऊ शकतो.
ओके ओके.
माझा रेग्युलर नंबर जो आहे तो nine one three zero nine double four six zero three आहे आणि व्हॉट्सअप नंबर जो आहे तो माझा nine four two three one double four six zero three.
खूप खूप धन्यवाद काका. एक एकत्र येऊन प्रोसेसिंग करून काय काय होऊ शकतं याची एक झलक तुम्ही दाखवलीत. अ, असंच अ, शेतकऱ्यांना प्रेरित करून एकत्र आणण्याची आता गरज आहे.
निश्चित.